अनेक खरेदी केंद्रांना मागच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये मंजुरी मिळाली. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात बघितलं आपण तर खरेदी केंद्र अतिशय कमी होती. डिसेंबर महिन्यामध्ये बहुतांशी खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाली. पण यापैकी बहुतांशी खरेदी केंद्रांना जे काही पायाभूत सुविधा होत्या त्यांची टंचाई होती किंवा वानवा होती, त्यामुळं देखील नोंदणी अतिशय संथ गतीने सुरू होती. मागच्या काही दिवसांमध्ये नोंदणीची प्रक्रिया गतीने सुरू झाली, वेग आला आणि आतापर्यंत जवळपास पाच लाख सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण झालेली आहे. म्हणजेच अजूनही नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचा आकडा सहा लाखांच्या पुढं पोहोचलेला नाही आहे. राज्यातील सोयाबीन उत्पादकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आजही अनेक शेतकरी नोंदणीची वाट बघतायत आणि या शेतकऱ्यांना नोंदणीच्या मुदतवाढीची गरज होती आणि हीच अडचण लक्षात घेऊन आपल्या राज्याच्या पणन मंत्रालयानं नोंदणीसाठी एक महिन्याची मुदतवाढ दिली आहे. आता एकतीस जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करता येणार आहे. म्हणजे नोंदणीची तुर्तास घाई करण्याची आवश्यकता नाही आहे. आपण आपल्या सवडीनुसार अंतिम मुदतीच्या आधी आपण नोंदणी करू शकतो.